जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, हरियाणा या सगळ्या ठिकाणी अटक सत्र सुरू झालं. यातलं सर्वात महत्वाचं म्हणजे फरीदाबाद येथे अटक झालेला जो डॉक्टर आहे, डॉक्टरचा मुखवटा आहे असं माझं मत आहे, कारण त्याची डॉक्टरीची डिग्री आहे ना, ती डिग्री चायनामधली आहे. आता ती खरी आहे का खोटी आहे काय माहिती. अल फलाह अशा नावाची एक काय युनिव्हर्सिटी म्हणे आहे तिकडे आहे, त्या अल फलाह युनिव्हर्सिटीतला हा डॉक्टर, त्याचं नाव मुजम्मल, त्याला अटक करण्यात आली. नावं लक्षात घ्या तुम्ही, मुजम्मल आदिल अहमद याला अटक करण्यात आली. त्याला कुठून करण्यात आली? त्याला सहारनपूर करून अटक करण्यात आली. शाहीन सय्यद हाही एक डॉक्टर आहे, त्यालाही अटक करण्यात आली. आणि याबरोबरच त्या मुजम्मलची जी एक कथित काय म्हणू आपण ज्याला मैत्रीण, तिला देखील अटक करण्यात आली. आणि त्याच्याच बरोबर डॉक्टर पुलवामाचा एक डॉक्टर आहे, पुलवामा इथून त्याचं सगळं बालपण गेलेलं आहे, तो डॉक्टर उमर याला अटक करण्यात आली. म्हणजे हा किती मोठा व्यापक कट होता आणि किती गुप्तपणे शिजवला गेलेला होता हे तुमच्या लक्षात येईल. इतक्या सगळ्या गावामध्ये ही सगळी रचना, त्याची फ्रंट एंड ऑर्गनायझेशन्स की NGO स्थापन केल्या गेल्या, त्याचं Terror Funding झालं, त्यातून रिक्रुटमेंट झाल्या, त्या रिक्रुटमेंटचं रॅडिकलायझेशन झालं, त्यांना धर्मवेड बनवलं गेलं, त्यांना शस्त्रास्त्रांचं शिक्षण दिलं गेलेलं, पाकव्याप्त काश्मीरमधून त्यांच्याकडे शस्त्र आली आणि हा भ्याड हल्ला करण्यात आला.